हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पोहे आहेत, माझे केलेले पोहे आहेत, तयार केलेले पोहे आहेत, राहिले शिल्लक म्हणून त्याचे मी कटलेट करणार आहे. हे काही पोहे आहेत, भिजवून तयार केलेले पोहे आहेत, कांदे ती टाकून. आता हे म्हणजे कांदा, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरच्या टाकल्यात बरं का. हे चॉपरमधून चॉप करून घेतले, हे गाजर किसून घेतले. तुम्हाला काय काय भाज्या टाकायच्या त्या भाज्या टाकू शकता तुम्ही. फुलकोबू, पत्ताकोबू, पुन्हा वटाणे. माझ्याकडे वटाणे पण आहेत, फुलकोबू पण आहे, पत्ताकोबू पण आहे, पण हे खूप होणार आहे, तर आम्ही खाणार चारच माणसं आहेत. हे बटाटे शिजवून मॅश करून घेतलेत बरं का. आता हे का ह्याच्यामध्ये ना हे टोमॅटो आहे, बारीक चिरून घेतलाय, हे कोथिंबीर आहे आणि कॉर्नफ्लॉवर आहे. इथं मी चवीप्रमाणे मीठ टाकले, थोडा जिरं टाकलाय आणि थोडा काळा मसाला टाकलाय, माझा होममेड घरचा आहे, छान सुगंध येते म्हणून. आणि हे हळद आहे. हे सगळं मिक्स करून घेणार आहे मी आता. <clears throat> तुम्ही पाहिजे असेल तर बटाटे भरपूर घेऊ शकता, पण माझ्याकडे हे सामान भरपूर आहे, खायला कुणी नाही, शिल्लक राहते म्हणून मी बटाटे कमी घेतलेत. मी हे 3 छोटे बटाटे घेतले, तुम्ही 5, 6, 7, 8 बटाटे घेऊ शकता एवढ्या सामानाला बरं का. सगळं चांगलं लागतंय. आणि आता ह्याच्यामध्ये ना थोडं तेल टाकून, इतकंसं तेल टाकणार आहे मी, 1 चमचाभर पोहे खायचं. आणि हे सगळं तिंबून घेणार आहे आणि परत तळून घेणार आहे मी बरं का. तुम्ही भाजून पण थोडं कमी तेल टाकून, तुम्हाला तळलेलं खायचं नसलं तर कमी तेल टाकून त्याला भाजून सुद्धा घेऊ शकता बरं का. पॅनमध्ये मी हे तळून घेणार आहे, मला तळालेले आवडतात माझ्याकडं, मग मी तळून घेणार आहे. आता ह्याच्यात पाणी न टाकता मी सगळं मिक्स करणार आहे, पाणी टाकायचं नाही का तर ह्या सगळ्या सामानाचं पाणी सुटतंय, म्हणून हे क्रशपणा आणि क्रंचीपणा यावा म्हणून मी कॉर्नफ्लॉवर घातलंय. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसलं तर बेसन घाला, बेसन नसलं तर तांदळाचं पीठ घाला, तांदळाचं पीठ नसलं तर शिजवून तुम्ही गरा पण घालू शकता. ह्याच्यामध्ये अर्धा वाटी गरा शिजवायचा पाण्यामध्ये, अर्ध्या वाटीला 1 वाटी पाणी लागतंय गराला, ते पण शिजवून ह्याच्यामध्ये घालू शकता. गरा म्हणजे सुजी असते, त्याला तुमच्या भाषेत मराठीत मला काय म्हणतात ते माझ्या लक्षात येत नाही, रवा म्हणतात काहीतरी असं म्हणतात, तर मला काय लक्षात येत नाही, रवाच म्हणतात गऱ्याला. एक जणाची कमेंट आली मला, गरा म्हणजे काय, तर गरा म्हणजे बारीक रवा, इडलीचा रवा घ्यायचा नाही, मोठा रवा घ्यायचा नाही. अशा सामानामध्ये टाकताना शिजवून बारीक रवा टाकायचा, शिजवायचं फोडणीमध्ये आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून शिजवायचं चांगलं त्याला, आणि ते ह्याच्यामध्ये मिक्स करायचा, तरच ह्याच्यामध्ये ते रवा मिक्स होते, नाहीतर होत नाही, नाही शिजवलं तर मिक्स होत नाही. <clears throat> गऱ्याला रवा म्हणतात. एक जणाचा कमेंट आला होता मला, मी गऱ्याची वडी बर्फी केली, त्याच्यामध्ये कमेंट आले की गरा म्हणजे काय, तर गरा म्हणजे रवा, रवा म्हणजे गरा, गरा म्हणजे रवा, असं आहे बघा माझ्याकडं. आम्ही मारवाडी आहेत, आमच्याकडे त्याला गरा म्हणतात.
आता तुमच्याकडे रवा म्हणते, तर मला एक बाईला विचारले मी, तिनं म्हणले मी रवा म्हणते म्हणले आमच्याकडे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि एक बोट सोडा लावायचा, फक्त असते एक पीच एवढंच सोडा टाकायचा ह्याच्यामध्ये आणि थोडं तेल टाकायचं, म्हणजे ते छान लागतं परत तळल्यानंतर. आता हे सगळं मिक्स करून घेते मी. पोहे तुम्ही सुके पोहे सुद्धा घेऊन भिजवून ती सुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स करू शकता, पण माझ्याकडे राहिलेले पोहे ते उरलेले म्हणून मी करायला ह्याचं. सुके पोहे घेऊन त्याला भिजवून ह्याच्यामध्ये टाकलं तरी जमतंय. आता हे मी भिजलेले पोहे मिक्सरमधून काढलेत थोडे आणि ते टाकायले ह्याच्यामध्ये, का तर थोडे निबर झाले होते फ्रीजमध्ये ठेवल्या कारणानं. आता हे सगळं मिक्स करते आणि ह्याचे वडे तयार करते. तुम्ही ह्याला <clears throat> ब्रेडचं क्रम असते ना ते सुद्धा लावू शकता, नाहीतर मग तांदळाच्या पिठामध्ये, पण मी काही करणार नाही, मी नुसते तळणार आहे बरं का. नाहीतर मैद्याच्या पेस्टमध्ये सुद्धा तुम्ही टाकून तळू शकता, ते पण छान लागते. तर आता हे मी तिंबून घेते एकदा. हो का, सगळं मिक्स करायचं, असं मिक्स करायचं, हो का, मिक्स करायचं. ह्याच्यामध्ये जास्त जरी बटाटा टाकला तरी चालतंय बरं का. माझ्याकडे शिजवलेले बी तेवढेच होते आणि खाणार पण कुणी नाही म्हणून मी टाकलं नाही जास्त. हो का. आता ह्याला पाणी सुटते, ह्याला पाणी टाकायची गरज लागत नाही, छान पाणी सुटते. ह्याच्यामध्ये काळ्या मिऱ्याचं पावडर बी टाकलं तर चालतंय बरं का. मी टाकणार आहे पाव चमचा काळी मिरीचं पावडर टाकणार आहे, पण चव बघून टाकणार आहे. का ते मी 3-4 मिरच्या घातल्यात, माझ्याकडे खाणार छोटं बाळ आहे 7 वर्षाचं, ती मिरची खात नाही. मग जर तिखट झालं तर मी ह्याच्यामध्ये मिरची टाकणार नाही. ह्याच्यामध्ये शिजवलेले वटाणे, शिजवलेले तुरीचे दाणे माझ्याकडे सगळं आहे, पण ते टाकलं तर खूप वाढेल. तुम्हाला जितक्या भाज्या टाकायच्यात ना तितक्या भाज्या तुम्ही टाकू शकता ह्याच्यामध्ये. हो का, सगळं तिंबून छान झालंय आता हे. आता तेल गरम करून मी तुम्हाला बारीक बारीक वडी सोडून दाखवते. हो का, छान झाले. हो का, वडे तयार होते. हो, बघितलं का, वडे तयार, छान वडे तयार होते. तर तुम्हाला गोल आकारामध्ये, चपट्या आकारामध्ये कसे करायचे तसे करा. ह्याच्यामध्ये थोडा तेल आणि सोडा टाकायचं राहिले तर मी तेल आणि सोडा टाकून ह्याला चांगलं तिंबून घेते परत आणि ते तळताना तुम्हाला दाखवते. मला हात कंदी. आता हे बघा, अशा प्रकारे ही वडे तयार करून घेते. असं हाताला तेल लावा थोडं, हो का, असं हातावर थापायचं असं. तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ करायचे असेल तर पातळ करा, असं तयार करायचं बरं का. हे असेच तयार केले सगळे हाताला तेल लावून.
हे बघा, पॅनमध्ये तेल टाकलंय आणि आता हो काय दोन्ही हातावर तेल लावून मी केलेले, मी दाखवू शकत नाही मी ते व्हिडिओ, का तर मी एका हाताने करते. हो का, ह्याच्यामध्ये तेल टाकले, ह्याच्यामध्ये तळायला टाकले. हो का, असे ह्याच्यात बसतील तेवढेच टाकायचे बरं का. मी तळून गेले, तुम्ही नुसते फ्राय म्हणजे भाजायचे जरी असतील तरी ते तसं करू शकता बरं का. हो का, तसे तळून घ्यायला ज्याला तेल कमी खायचंय त्यांनी नुसते सुद्धा तव्यामध्ये, निर्लेपच्या तव्यामध्ये, आणि ह्यांना हलवायचं नाही आहे लवकर. कसं असं लवकर जर पालथं करायचा प्रयत्न तुम्ही राहिलो तर ते खालून हे होऊन चिटकलेले असतात थोडे. माझा पॅन थोडा खराब झाला आहे ना, नाही का, असं चिटकत येतं आणि ते परत तुमचं सगळंच हे तुटून जाते. म्हणून ह्याला ना आणि जास्त हाय फ्लेमवरच तळायचे हो का, नाहीतर बारीकवर तळत राहायचे, तुकडे होते आणि हे लवकर तुटलं जाते बरं का. हो का, किती छान झाले बघा क्रिस्पी. आता बारीक करते मी पॅन गॅस, का तर जळतील ना परत ते मग. हो का, किती छान झाले बघा बरं. हो का, एक एक करून ह्याला ना असं असं करायचं. हो का, आणि लवकर क्रिस्पी होते तर ह्याला काही उशीर लागत नाही. किती छान झाले बघा बरं तळले. आता असं एक कढई इथे असं एक ठेवलंय झारणा, त्याच्यामध्ये मी काढणार आहे, म्हणजे खाली तेल गेलं जाते सगळं आणि वरी वरी ते वडे ही होते तर क्रिस्पी होते बरं का. पण कॉर्नफ्लॉवर घाला आणि बेसन एक पीठ घाला, एक चमचा बेसन पीठ घाला. बेसन पीठ एक चमचा घातलं की ते खूप छान होते बरं. हो का, किती छान झालेत बघा बरं, क्रिस्पी आणि छान छान दिसायलेत एकदम. माझ्याकडे वरी बल्ब आहे, ते चमकत आहे खूप, म्हणून तुम्हाला दिसेना गेली. मी दुसरीकडे दाखवते थोड्या वेळाने, हे झाल्यानंतर तयार. हो का, जास्त तेल पण पेतेत बरं का ह्याला, जास्त बारीक पण करून ठेवू नका, तेल पिल्याले वडे चांगले लागत नाहीत. माझा थोडा पॅन पातळ आहे, तुम्ही जाड जाड तळाचा पॅन घ्या बरं का. ही मी गडबड घाईत ठेवलेला आहे, मला उशीर झालाय करायला, जेवायला बसणार आहेत सगळेजण. ह्याच्यामध्ये आणखीन 2-3 बसतेत बरं का. असा पसरटच पॅन घ्या, एक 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 दोन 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 तळण्यापेक्षा ना असं तळल्याला चांगलं वाटतंय. फुगतेत पण बरं का हे, हो का, फुगलेत पण छान. भिजवलेले पोहे घेऊ शकता तुम्ही. मी हे तयार पोहे घेतलेत, माझ्याकडे तयार पोहे शिल्लक राहिले होते, मी फ्रीजमध्ये ठेवलं आणि परत त्याचे वडे केले.
छान होते बरं का, आणि खूप टेस्टी लागतात आणि क्रिस्पी होते. का तर ह्याच्यात कॉर्नफ्लॉवर नसला तर तुम्ही ह्याचं पीठ टाकू शकता, तांदळाचं पीठ टाकू शकता. का आपण घरी तयार करून ठेवायचं. काय करायचं, तांदूळ धुवायचे आणि ज्या दिवशी ऊन पडेल त्या दिवशी उन्हामध्ये वाळत घालायचे. उन्हामध्ये वाळत घातले की ते तांदूळ परत आपण गिरणीमधून दळून आणायचे. तांदळाचं पीठ घरी तयार होतंय. मी गॅस थोडा बंद करते का तर माझ्याकडे वडे तयार झाले. बघा किती छान झाले, तर क्रिस्पी पण झालेत, पण एका हाताने दाखवता येत नाही तुम्हाला. आणि छान तळायचं बरं का, हरी बारीक करून तळायचं, एकदम मस्त व्यवस्थित तळायचे. आणि तुमच्याकडे असेल ती सामग्री टाका, असेल तेवढ्या भाज्या टाका बरं का. मी ह्याच्यामध्ये 2-3च भाज्या टाकल्यात, माझे वडे जास्त व्हायले म्हणून, खायला कोणी नसते म्हणून. हो का, मऊ पण होते, क्रिस्पी पण होते. माझी जर हे तयार पोह्यापासून केलेली वड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना चिकटपणा करू नका, चिंगूसपणा करू नका, थोडं मन खोलून दिल खोलून सबस्क्राईब करा बरं का. मला पण खूप मेहनत लागते हो करायला, हे काय सहजासहजी होत नसते. शौक आहे म्हणून आम्ही करतो, पण तुम्ही पण बघितलं तर सबस्क्राईब करत जावा ना. आणि सगळी ह्याची सामग्री मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिते. मी आवळा सुपारीची पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे आणि आवळा मुरब्ब्याची पण टाकलेली आहे आणि ह्याची पण टाकते बरं का. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याची सामग्री सगळी लिहून टाकत असते, तिथं तुम्हाला नाही समजलं तर बघत जावा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.